नमस्कार मंडळी, मी इंजिनियर अभिजित प्रल्हादराव काळे आणि आपलं स्वागत आहे दर्यापूर कट्टा विशेष विश्लेषणच्या भाग 3 मध्ये. दर्यापूर कट्टा टीमकडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी उभे असलेल्या सर्व तरुण आणि अनुभवी उमेदवारांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. ही निवडणूक केवळ नगरसेवक निवडणुकीची प्रक्रिया नाही, तर आपल्या शहराचे पुढील 5 वर्ष भविष्य निश्चित करण्याची प्रक्रिया आहे. मित्रांनो, सध्या निवडणुकीची धामधूम शिगेला पोहोचलेली आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार आणि त्यांचे कार्यकर्ते तुमच्या घरापर्यंत पोहोचलेले आहेत. दारोदारी फिरून ते आपली बाजू मांडत आहे आणि मीच योग्य उमेदवार हे पटवून देण्यात पुरेपूर प्रयत्न चालू आहे. हे प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहे खरंच. मात्र या धामधुमीत दोन बायाची चांगलीच कसरत सुरू आहे. कधी न फिरणारे आणि या उतरत्या वयात चांगलीच दमछाक करणारे दिसत आहे. असो, एका दृष्टीने हे चांगलंच आहे. निदान या निमित्ताने आपल्या दर्यापूर गाव कसं आहे आणि कुठे विकासाची गरज आहे हे तरी त्यांच्या लक्षात येईल. परंतु या गडबडीत एक अत्यंत चिंतेची बाब दिसून येत आहे. अनेक उमेदवार नगरसेवक म्हणून आपली नेमकी प्रत्येक उमेदवार म्हणजे नेमकी कर्तव्य काय आणि जबाबदारी काय हे त्यांना विसर पडलेला दिसून येत आहे. मित्रांनो, आपल्या भारतीय संविधानाच्या 74व्या दुरुस्तीनुसार महापालिका आणि नगर परिषदांना शहराच्या विकासासाठी अनेक महत्त्वाची कामे सोपवण्यात आलेली आहेत, जशी की पाणी पुरवठा, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य सुविधा, झोपडपट्टी सुधारणा आणि विशेष शहराचे नियोजन आणि अतिक्रमण, जेणेकरून शहर पातळीवर लोकांना सुविधा कशा देता येईल या अनुषंगाने या दुरुस्ती आपल्या सुविधामध्ये झालेल्या आहेत. पण या मूलभूत जबाबदारीवर कोणी बोलताना दिसत नाहीये. फक्त यांनी काय केलं आणि त्यांनी काय केलं या गप्पा मारल्या जात आहे. माझ्या दर्यापूरच्या जनतेला कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक पक्ष किंवा व्यक्तीची नाही, ही निवडणूक आपल्या लहान लहान समस्या कशा सुटतील याच्यासाठी आहे. मित्रांनो, जो कोणी आपल्याकडे मत मागायला येईल त्याला त्याच्या प्रभागाच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट नक्की मागा की तो काय करू शकतो, त्याला विकासाची की तो या समस्यावर कसा मार्ग काढणार, या विकासावर कसा मार्ग काढणार, या समस्यावर कसा मार्ग काढणार याची तुम्ही ब्ल्यूप्रिंट मागा मित्रांनो. चला तर आता आपल्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकडे वळूया. या निवडणुकीत नगराध्यक्ष पद अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो.
एक एक पक्षाचं बोलायचं जर झालं तर सर्वात पहिले भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती. दिवसेंदिवस भाजपाची बाजू बळकट होताना दिसत आहे. त्यांच्यामधल्या एका मोठ्या व्यक्तीचा इतिहास आहे. जसजसा प्रचाराचा जोर धरतो तसतसा त्यांच्या प्रचाराला एक वेगळा रंग चढतो आणि शेवटच्या क्षणी तो सुंदर निकाल देतातच ते, इतिहास आहे. या व्यक्तीचा फायनल ओव्हरमध्ये विनिंग सिक्सर मारण्याचा पूर्ण दर्यापूरमध्ये इतिहास आहे आणि बाकीच्या शहरामध्ये जाऊन पण भाजपाला जी भीती होती त्याचा रोज कुठे ना कुठे सकारात्मक फॅक्टर दिसून येत आहे. विशेष मुस्लिम बांधवांना आपल्याकडे कसं खेचता येईल यामध्ये भाजप एक मजबूत स्थितीवर दिसत आहे. आणि भाजपामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सर्व प्रयत्न फक्त आणि फक्त नगराध्यक्षाची पदाची जागा कशी वाचवता येईल याच्यासाठी प्रयत्न सुरू आहे. असो, काँग्रेस स्थानिक पातळीवर काँग्रेसची चांगलीच पकड आहे, म्हणजे पूर्ण दर्यापुरात स्थानिक पातळीवर चांगली पकड आहे, परंतु जिल्हा पातळीवरून काँग्रेसच्या राजकारणात झालेली हस्तक्षेपामुळे काही लोकांमध्ये नाराजगीचं वातावरण आहे. तसेच स्थानिक पातळीवरून पक्षात गटबाजीमुळे सर्व गोष्टींना फटका बसताना दिसत आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर लोक पक्ष सोडून जात आहे, त्यामुळे चित्र बदलण्याची जास्त शक्यता आहे. काँग्रेसचे मुस्लिम वोटिंग फिक्स मानले जाते असे म्हणतात. इतर पक्षांनी केलेला मत विभाजनासाठी त्यांना मोठा मोठा फटका बसू शकतात या येणाऱ्या काळात. येत्या काळात काँग्रेस यावर कसा मार्ग काढेल हे पाहण्यासारखं असेल. पण इथे पण तेच जे सर्व खटाटोप चालू आहे ते फक्त आणि फक्त नगराध्यक्ष पदाची जागा वाचवण्यासाठी. ShindeSena म्हणजे शिवसेना शेवटच्या क्षणी शिंदे सेनाच्या गटाकडून एक उत्तम खेळी खेळून दिसून आली. मोठा पक्षप्रवेश झाल्यावर शिंदे सेनेला जीवात जीव आला. त्यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सध्या तरी मला तरी स्ट्रॉंग दिसत आहे. मात्र इतर उमेदवाराकडून भाजप आणि काँग्रेसला ती किती फाईट देतात हे अजून स्पष्ट नाही आहे. एक सुंदर गनिमी कावा इथून कुठून तरी दिसून येत आहे त्यांच्या कडून. भाजपाचेच काही शिंदे सेनेच्या नगराध्यक्ष पदासाठी खुफिया प्रचार करताना दिसत आहे. तरी माझ्या माहितीनुसार शिवसेनेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सध्या तरी मजबूत वाटत आहे.
उबटा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसे. आपले स्थानिक आमदार म्हणजे उबठा इतर पक्षाच्या तुलनेत कुठेतरी कमजोर पडले की काय असे चित्र दिसून येत आहे. आमदार या नात्याने त्यांची बाजू मजबूत असायला हवी होती, पण शेवटच्या क्षणापर्यंत उबटा गट आणि शरदचंद्र पवार गटासोबत वाटाघाटीत कमी पडला की काय अशी शंका दिसत आहे. म्हणजे आपले स्थानिक आमदार कमी पडले की काय असे दिसत आहे. जर इथे युती झाली असती तर आज दर्यापूरमध्ये आपल्या आमदारकडून एक वेगळे चित्र दिसले असते. त्यांच्या नगराध्यक्ष उमेदवार गोष्टींना मजबूत असला तरी, काही गोष्टींना मजबूत असला तरी कार्यकर्ता एक कार्यकर्ता असतो. पण येत्या काळात आपले आमदार काय स्ट्रॅटेजी यूज वापरतील हे पाहण्याजोगतं ठरेल. शरदचंद्र पवार गट या गटाने एक एकल्याला चलोच्या या नाऱ्यावर युती केली नाही. नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीत मुस्लिम उमेदवार देऊन त्यांनी काही नवीन खेळी खेळल्याचे दिसत आहे. मात्र आपला रोष घराणेशाहीवर काढताना आपण या निवडणुकीत कुठे कमी पडलो की काय असे दिसून येत आहे. जर यांची युती झाली असती तर भाजप आणि काँग्रेस यांच्या लढाईत एक चॅलेंजिंग लढत दिसली असती यांच्यासोबत, यांच्या युतीसोबत. आता मात्र फक्त मताचे विभाजन होताना दिसत आहे. जर वेगवेगळे लढत असल्यामुळे मताचे विभाजन दिसत आहे. AIMIM या सर्व खेळात AIMIM मुस्लिम बांधवांना आपल्याकडे खेचताना कमी दिसत आहे असे सध्या तरी चित्र आहे. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या गटामध्ये असे वातावरण कसे राहील वातावरण हे पाहण्याजोगतं असेल. मुस्लिम बांधवांसाठी आपला जवळचा पक्ष असला तरी, म्हणजे MIM आपला जवळचा पक्ष असला तरी इतर मुस्लिम बांधव काय निर्णय घेतील हे महत्वाचे ठरणार आहे. जर मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन ठरवले तर सर्व पक्षाची गती काही वेगळी असू शकते. तर यांच्याकडून एक सुंदर खेळी असं दिसून येईल. जर काही शेवटच्या क्षणापर्यंत काय सांगता येईल पण सांगता येत नाही. तर दर्यापूरच्या सर्व जाती आणि धर्माच्या अँगलने जर विचार केला तर मुस्लिम समाज हा निवडणुकीत सर्वात महत्त्वाचा घटक असणार आहे. जर आपण अंतिम निष्कर्ष जर काढला या विश्लेषणातून अंतिम निष्कर्ष जर काढला तर नगराध्यक्ष पदासाठी सध्या तरी भाजप आणि ShindeSena यांचे उमेदवार सर्वात मजबूत दिसत आहे. तरी खरी लढत यांच्यातच असणार असे मला तरी वाटते. पण फायनल ओव्हरचा सिक्सर बसतो की चुकतो हे येणाऱ्या काळात पाहण्याजोगतं ठरेल. तोपर्यंत नमस्कार.